नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मित्रांनो, आज असा होळी आणि कोकणातील प्रत्येक गावातील लोक आज होळीच्या शोधात रानात जातले. आम्ही पण रानात गेलोय, पण आमका होळी काय मिळाना. मित्रांनो, आमची गावची एक होळी असता देवहोळी आणि ती भेंडल्या माडाची घालतात आणि त्यासाठी आमचो पूर्ण गाव थंय एकत्र जमा जावन जंगलात शोधात असतात. पण आता आम्ही जी होळी शोधतोय ती राखणीची होळी असा आणि ती बारीक असता आणि त्या वाडीचेच आम्ही लोक जमा झाले. तर होळी काय मेळणार नाही. हा होळी ही आम्ही राखणीची, भेरणीची, आम्याची किंवा पोशियाची चालता. आता बघूया खंयसली मेळटा ती घालूची लागतली आमकां.
पोसवो का?
<laughs> अनाय नको होळी गोया.
पोसवो मा तो काय नाही मा तो.
पोचवत ना नक्की.
चल आपलं चलो.
नक्की पोचू मरे.
तू आता सांगता मग हे मरे वाट जाऊया.
एका काय मारे ह्यो शूटिंग काढतलो.
तर शेवटी होळी आमका गावलेली असा पोशियाची, राखणीची होळी म्हणतात तेका. आम्ही बारीक बारीक वाडीप्रमाणे होळी घालतो राखणीचे. का तुमका वळखांक येतला मुंबईकार कसे असतं तर कमरेर हात घालून फक्त बघूचा काम करतले आणि ताच काम करतो दोघं. <laughs> हे बा.
हत्ती येता, बेगीन जाऊया.
हत्ती हत्तीची जाग गावलेली असा.
एवढं जर पॅक करीत होळी लागून उठली.
हत्ती येता आमची होळी करतो ला हत्ती आधी सांगतो बेगिना खाता करा.
नाही वाय मोठी बरोबर रे.
अशी फिरवची लागतली, अशी अशी फिरवूया.
दाबो रे तडे.
ह्यो असा तो काय कामाचो नाही हा. ह्यो, ह्यो.
राव रे.
देतेंगे देतेंगे. धर चल चल धर.
काय बाबा ती आहे.
अशी अशी कोणी येत जातली तर.
चल चल चल.
द्या. हा आता कशी
हा फुल फुल्ला फुल्ला
ह्याचे जोर उपयोग ना, येलीच उपयोग
काय दोडे धाडायला तर
असे झाडा झाडाला शिवाय का जोर येऊचे ना. अरे गाय का
वरती शेवकून आवाज रे.
ही होळी कसली रे?
ही वय ह्याची मारी राखण्याची, पूर्वजी पूर्वजी राखण्याची.
ही पूर्वजी राखण्याची आणि गावात घालतात ती भेंडल्या माडाची
ही ही ह्याची मठ देवाची मठ.
देवाची होळी. म्हणजे होळी कितके प्रकार आहो? दोन.
हो, ही प्रत्येक गावाकडे ते ह्याच असते ना, ते कार्यक्रम करू करू हे ना, ते ते सुटांक नाही, बारीक झाली त्या मोठी झाली ती होळी ही उभी करू करू.
राखणदाराची म्हणजे काय हा विषय का?
राखणीची पहिलीच असताना ती ढोर करायची म्हणा.
ढोरकार आणि बाणाची
हो, ढोर का हो
देवाची सगळ्या गावात जाऊन देवाची. रात्री जाऊया मा.
ढोर का होते जाऊ जाऊन कसं आहे म्हणून
हाडले ते पावाचे ना म्हाका.
या या उलट उलट बांधतो असं धर असं धर आता एकाच जमाचे ना, दोघ जण होय.
हो बांध मरे अक्षू.
अक्षू ह्याच्या नको, ह्याच्या सोड नको, ह्याच्या
काय सांगत एकाक जमाचे ना.
एकान धर आणि दुसऱ्या एकान धरा आणि दुसऱ्यान बांध.
अशा धर, अशा धर, या धर बघ असं, या बांधतो असं धर.
ते का बांध, त्याका धरून सांग.
हा असं धर, असं
चला चला चला, तुम्ही बांधा चला.
जे हडे
अरे बैलाक धरलेले बरं धरते का? इतकी ताकद काय करायचं?
मेनू का होळी कसली रे तू?
धरा.
पण
न्हयसून आणली, न्हयसून ओढून पोरांनी.
इलय आता.
ए नेमरून ते का?
पडतलं.
बघा तुमची जावची आधी धोराईली वगीत धोरा धोराच्या नावाने ह्या करू.
जाऊ तरी.
काय करू सांगते माका
काय सांगतो, बेगीन बेगीन बाना म्हणतोय.
ये ये धरू.
झाला मरे.
जबो जबो.
काय बांधणार
काय कोणाची
काय मरे हुई अरे पाव त्याच्यावर घेऊन अरे लावू.
काय मरे कशी नाही त्याच्या तुमका माहित हा त्याच्या
पडली.
उकला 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 उकला.
उकल उकल उकल.
अरे काय ह्या जाग नाही मरे.
कट्टे घाला ते कट्टे घाला.
रडेसून घालले.
अरे माझ्या गावचे गुन्हे सांगा ते. ए गुन्हे नको रे, माती घाला रे. शी.
अरे गुन्हे लोक माती घाला.
अरे नाही मग ड्रायव्हराक गावता तुम्ही या
मार मार घपकन भाई.
अरे खूप हा काय हे गुण नको असं नाही शकत आहे.
घालू नको.
गुन्हे घाला ते होळी माती
माती घाला.
मार जावं भुतू मार.
घाला. नको रे गुन्हे.
हा आणि
हा प्रिन्सेस.
नाव काय ठेवल्या?
प्रिन्सेस.
प्रिन्सेस.
प्रिन्सेस सगळ्यांका सोडून आता सोडून येतो त्याका.
ओ आता हळे खडे हाडला होळीकडे.
सोडून ये. जा, जा, जा. मी नाही.
ते जा छान तुला.
या बरे ही शेवकोणा मारूची असतात.
ह्या काय रे वरती?
हम्म चला मरे याच्यात ह्या घाल.
काय झाले?
व्हिडिओ काढणार भुई मरे.
पेट्टाला.
पाणी आडा रे हो. होय, वाय, पाणी आड रे. इथं रे. रम्या.
झकास झाली होय. ह्या घालून
मारे उभी मारून टे रे कोणतरी उभी.
भैया उलापले मरे कॅश.
हे ह्या हाडलो. हे बाबू मी रांगोळी हाडलो.
ए तुझा गारा तिना राव ना थोडं.
पाठून नको मारू, पुढे जाऊन मार रे, कोणच्या पाठीर मारती.
कोण नाही असं. थोडं तीस थोडं.
आता दाड आपल्याला.
ए उठा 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 ए उठा.
तर ही होती आमची राखणीची होळी. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.